महायुती सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. पेंच, ताडोबा या दोन्ही व्याघ्र प्रकल्पांचं आरक्षण फुल झालेलं आहे, तर बाटलीबंद पाण्याचा सर्वाधिक धोकादायक अन्न पदार्थांच्या श्रेणीत समावेश करण्यात आलेला आहे. बांगलादेशमध्ये भारतीय टीव्ही वाहिन्यांवर बंदी घालण्यात आलेली आहे, तर उर्विल पटेलनं पुन्हा एकदा वादळी शतक झळकवलंय. याद्वारे जगात कुणालाच न जमलेला विक्रम सुद्धा त्यानं नोंदवलाय. तर कांतारा फेम अभिनेता रिषभ शेट्टी साकारणार आहे छत्रपती शिवरायांची भूमिका. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आजची तारीख चार डिसेंबर, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातल्या महायुतीच्या सरकार स्थापनेच्या हालचालींना आता वेग आलाय त्याबद्दल. राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या अनुषंगानं राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. महायुतीच्या सर्वच घटक पक्षांकडनं मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मंगळवारी स्ट्राईक रेटचा मुद्दा उपस्थित केला आणि भाजपनंतर आम्हीच मोठे असल्याचं म्हटलं. प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. इथं उपचार घेतल्यानंतर ते मुंबईला रवाना झाले. मुंबईत त्यांनी वर्षा निवासस्थानी शिवसेनेच्या आमदारांशी संवाद साधला. दुसरीकडे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी नेत्यांची लगबग सुरू होती. इथं आलेला प्रत्येक जण आपल्याला मंत्रीपद मिळेल का या आशेनं लॉबिंग करताना दिसत होता. या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बुधवारी सायंकाळी फडणवीसांनी एकनाथ शिंदेंची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज स्ट्राईक रेटचा मुद्दा उपस्थित केला. आमच्या पक्षानं अधिकच्या जागा लढवल्या असत्या तर कदाचित आम्हाला आणखी जास्त जागा मिळाल्या असत्या, असं विधान तटकरेंनी केलं. भुजबळ म्हणाले, आम्हाला जेवढ्या जागा मिळाल्या आहेत त्या तुलनेत आमचे उमेदवार निवडून आले आहेत. यामध्ये जिंकून येण्याचा स्ट्राईक रेट पाहिला तर भाजप एक नंबरला आहे, त्यानंतर राष्ट्रवादी दोन नंबरला, तर शिवसेना तिसऱ्या स्थानी आहे. हा स्ट्राईक रेट पाहिला तर महायुतीत दोन आणि तीन नंबरमध्ये जास्त फरक नाहीये, त्यामुळे आमचा स्ट्राईक रेट सुद्धा चांगला आहे. मग तुम्ही आम्हाला शिवसेनेच्या बरोबरीनं जागा द्या. दरम्यान भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक आज बुधवारी सकाळी होती. या बैठकीत गटनेत्यांची निवड करण्यात येणार आहे. सुरुवातीला काही महत्त्वाचे शपथविधी पार पडल्यानंतर खाते वाटपाची प्रक्रिया हळूहळू मार्गी लागेल अशी माहिती भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं दिली आहे. मंत्रिपदाचं वाटप करण्यापूर्वी संबंधित नेत्याचं काम पाहिलं जाईल आणि भाजपच्या नेत्यांकडनं त्यासाठी रिपोर्ट कार्ड सुद्धा मागवण्यात येईल असं सांगण्यात येत आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या सफारीची. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटनाला जाण्याची तयारी करत असाल तर थोडं थांबा, कारण या दोन्ही व्याघ्र प्रकल्पातल्या सफारीचं आरक्षण पूर्ण झालेलं आहे. या दोन्ही प्रकल्पात वाघांचं हमखास दर्शन होत असल्यामुळे पर्यटकांचा ओढा या प्रकल्पांकडे वाढू लागलेला आहे. डिसेंबरच्या अखेरीस ख्रिसमस, नाताळ आणि नव्या वर्षाचं स्वागत जल्लोषात करण्यासाठी आल्हाददायक वातावरण असतं, त्यामुळे अनेकांनी पर्यटनाचा बेत आखलेला आहे. त्यामुळे सत्तर टक्के प्रवेशद्वार हाऊसफुल झाल्याचं ऑनलाईन आरक्षणात दिसतंय. पेंच आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघांसह इतरही वन्यजीव दिसतात. निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक ताडोबामध्ये दाखल होत असतात. गेल्या काही वर्षात राज्यातल्या व्याघ्र प्रकल्पांच्या प्रवेश प्रक्रियेत सुसूत्रता आलेली आहे. त्यामुळे पर्यटकांना घर बसल्या ऑनलाईन आरक्षण करता येत आहे आणि या पर्यटनामुळे स्थानिकांना रोजगार मिळतोय. तर यंदा पेंच आणि ताडोबा या प्रकल्पांचे पंचवीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंतचे आरक्षण हे हाऊसफुल असल्यामुळेच या प्रकल्पात पर्यटनाला जाताना जागेची उपलब्धता लक्षात घेऊनच यावं असा सल्ला अधिकारी देत आहेत. पेंच व्याघ्र प्रकल्पातील सिल्लारी आणि खोरसापूर या दोन प्रवेशद्वारांवर आरक्षण फुल झालेलं आहे. पर्यटकांचा वाढता ओढा आणि वाघांसह इतरही वन्य प्राण्यांचं होणारं हमखास दर्शन आणि निसर्ग सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करतंय, अशी माहिती पेंच व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक डॉक्टर प्रभुनाथ शुक्ल यांनी दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे डिसेंबरच्या तिसऱ्या दिवशी सोनं स्वस्त झालंय त्याबद्दल. देशात लग्न सराईचा हंगाम असतानाही सलग तिसऱ्या दिवशी सोन्याच्या भावात घसरण झाली आहे. सोन्याच्या भावात सातत्यानं होत असलेली घसरण ही सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. मंगळवारी तीन डिसेंबर रोजी दहा ग्रॅम सोन्याचा भाव हा पाचशे रुपयांनी कमी झाला. तुम्ही सुद्धा जर सोन्याचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर जाणून घ्या की चोवीस आणि बावीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे. मंगळवार तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चोवीस आणि बावीस कॅरेटची किंमत ही सहाशे पन्नास रुपयांनी कमी झाली. बावीस कॅरेट सोन्याचा भाव सत्तर हजार नऊशे रुपयांच्या जवळ आलेला आहे. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव हा सुमारे सत्याहत्तर हजार तीनशे पन्नास रुपये आहे. देशात एक किलो चांदीचा भाव एक्क्याण्णव हजार रुपयांवर आलेला आहे. चांदीच्या भावात पाचशे रुपयांची घसरण झालेली आहे. काल चांदीचा भाव एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये होता. गेल्या आठवड्यात चांदीच्या भावात दोन हजार रुपयांपर्यंतची घसरण झाली होती. सोन्याच्या भावात सलग तिसऱ्या दिवशी घसरण झालेली आहे. सोन्याच्या किमतीत घसरण होण्यामागची प्रमुख कारणं डॉलरमध्ये झालेली सुधारणा आणि अमेरिकन रोख्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ हे बहुतांश तज्ज्ञांचं मत आहे. या व्यतिरिक्त इस्रायल आणि लेबनन यांच्यातल्या युद्धविराम करारानंतर सुरक्षित गुंतवणूक पर्याय म्हणून सोन्याची मागणी सुद्धा कमी झाली आहे. महागाईची चिंता आणि व्याजदर कपातीची अनिश्चितता यांचाही सोन्याच्या किमतीवर परिणाम झालेला दिसतोय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बाटली बंद पाणी सर्वाधिक धोकादायक असल्याचा अहवाल आलेला आहे त्याबद्दल. बाटली बंद पाणी तसंच मिनरल वॉटरचा भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं म्हणजेच एफ एस एस आयनं सर्वाधिक धोकादायक असलेल्या अन्न पदार्थांच्या श्रेणीत समावेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे बाटली बंद पाण्याची विक्री करणाऱ्या कंपन्यांना एफ एस एस आयच्या तपासणीला सामोरे जावं लागणार आहे. या कंपन्यांना पाण्याच्या गुणवत्तेबरोबरच पाण्यातल्या आम्लता आणि परिसराच्या स्वच्छतेची तपासणी करावी लागणार आहे. कडक तपासणीनंतर पाणी विक्री करणाऱ्या कंपन्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बांगलादेशच्या भारतीय वाहिन्यांवर बंदी घालण्यात आलेली आहे त्याबद्दल. बांगलादेशमध्ये भारतीय वाहिन्यांवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी करणारी रीट याचिका इथल्या हायकोर्टात दाखल करण्यात आलेली आहे. भारतीय वाहिन्यांवर बांगलादेश विरोधी आणि नागरिकांना चिथावणी देणारा आशय दाखवण्यात येतोय अशी तक्रार याचिकाकर्ते एखलास उद्दीन भुयान यांनी केली आहे. Star Jalsha, Star Plus, Zee Bangla, Republic Bangla यांसह सर्वच वाहिन्यांवर बंदी घाला अशी मागणी त्यांनी केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. गुजरातच्या उर्विल पटेलनं सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी स्पर्धेत पुन्हा एकदा वादळी शतकाची नोंद केली आहे. त्रिपुरा विरुद्ध अठ्ठावीस चेंडूंमध्ये शतक झळकावून तो टी ट्वेंटीतला भारताचा वेगवान शतकवीर ठरला होता. आज त्यानं उत्तराखंड संघाच्या गोलंदाजांची धुलाई केली आहे. उर्विल इंडियन प्रीमियर लीगच्या लिलावात अनसोल्ड गेलाय. गुजरात संघाच्या उर्विल पटेलनं सत्तावीस नोव्हेंबरला त्रिपुराच्या गोलंदाजांची धुलाई करताना अठ्ठावीस चेंडूत शतक पूर्ण केलंय आणि याद्वारे त्यानं ऋषभ पंतचा वेगवान टी ट्वेंटी शतकाचा विक्रम सुद्धा मोडलाय. उर्विलचं हे शतक जगातलं दुसरं वेगवान शतक ठरलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित अनेक मराठी सिनेमे आले. आता महाराजांच्या कार्याची भुरळ बॉलिवूडला सुद्धा पडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नुकत्याच एका बिग बजेट सिनेमाची घोषणा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे साऊथ इंडस्ट्रीमधला आघाडीचा सुपरस्टार या सिनेमात शिवरायांच्या भूमिकेत झळकणार आहे. या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारतोय कन्नड सुपरस्टार रिषभ शेट्टी. छत्रपती शिवरायांच्या पेहरावातील त्याचं पोस्टर नुकतंच सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेलं आहे. डोक्यावर जिरेटोप, हातात भवानी तलवार, पायघोळ अंगरखा या पेहरावात रिषभ दिसतोय. तर बॅकग्राऊंडला भारताचा नकाशा दिसत असून त्यावर हिंदवी स्वराज्य, हिंदू पदपातशाही असे शब्द लिहिलेले दिसतायत. पण हा सिनेमा सिनेमागृहात पाहण्यासाठी प्रेक्षकांना तब्बल तीन वर्ष वाट पाहावी लागणार आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सत्तावीसला हा बिग बजेट सिनेमा रिलीज होणार आहे.
आणि या सिनेमात रिषभ व्यतिरिक्त कुणाच्या भूमिका असणार आहेत हे अजून समोर आलेलं नाहीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.